ओके.
नमस्कार, Nature care फर्टिलायझर विटा, मी सुधीर मगदूम, सोलापूर विभाग. सावंत साहेबांचा केळीचा प्लॉट आहे. साधारण दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपण ह्या दोन एकराच्या केळीच्या प्लॉटसाठी सुपरओरा दोन किलो ड्रीपमधून आपण दिलेला आहे दहा ऑगस्ट रोजी. दहाच ऑगस्ट रोजी रिझल्ट बघण्यासाठी, शेतकऱ्याला रिझल्ट दाखवण्यासाठी आपण अं, ह्या केळीच्या झाडाला बुंद्याला आपण सुतळी बांधली होती. सुतळी पूर्ण बांधून चार बोटं जाईल एवढं अंतर आपण सोडलं होतं. आज तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आजची कंडिशन, सुतळी फिरत नाही, बोट जात नाही. रिझल्ट एवढा टॉप चाललेला आहे. फुगवण चांगली झालेली आहे, फुगवण चांगली झालेली आहे. सुपरओरा सोडल्यामुळं बोटही जात नाही, फुगवण चांगली झालेली आहे. त्याबद्दल तुमचं मत सांगा, तुमचं मत.
अ, पांडुरंग सावंत, राहणार आरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर चव्वेचाळीस सत्याऐंशी एकोणसाठ झिरो नऊ. अतिशय सुपर होरा चांगला आहे. अ, चार बोटा अंतर अ, सोडूनच हे केलेलं होतं, सुतळी बांधलेली होती, पूर्ण आता तंग झाली, त्याबद्दल काय अडचण नाही.
सुपरओरा रिझल्ट वगैरे चांगले आहेत.
एक नंबर आहे.
ठीक आहे, नमस्कार.